नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये बदल करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर कोणाचे वय वाढलेले आहे की कमी झालेले आहे या संबंधाने जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. वय वाढवण्याबद्दलच्या बरेचसे व्हिडिओ आपण करत आहोत आणि त्याच्यावर तुमचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे, त्याबद्दल thank you. म्हणून व्हिडिओ पूर्ण बघा आणि विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ सुरुवात करूया. बंधूंनो, कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये बदल करण्याबाबत राज्य शासनाच्या कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभागाकडून दिनांक 20 फेब्रुवारी 24 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. कृषी व पदवी विभागाच्या दिनांक 4 एप्रिल 2015 रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्यातील कृषी विद्यापीठामधील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक, प्राध्यापक अधिष्ठाता आणि संचालक दर्जामधील अध्यापक पदाच्या सेवानिवृत्तीच्या वयोमर्यादेत 60 वर्षावरून 62 वर्ष करण्यात आलेली आहे. तसेच उच्च व तंत्र शिक्षण विभागाच्या 12/7/16 नुसार राज्यातील कृषी, अकृषी विद्यापीठे, शासकीय, अशासकीय अनुदानित महाविद्यालय, शासकीय तंत्र महाविद्यालय, पदवी संस्था व राज्यातील उच्च शिक्षण क्षेत्रातील प्राध्यापकाच्या सेवानिवृत्तीचे वय हे 62 वर्षे वयावरून 60 वर्षे करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या अपील याचिकेनुसार सेवानिवृत्तीच्या वयोमर्यादेमध्ये निर्णय घेण्याचे अधिकार राज्य शासनाला असणार आहेत, असा निर्णय दिलेला आहे. सध्या स्थितीमध्ये राज्य शासन सेवेतील कृषी विद्यापीठातील शिक्षकवर्गीय पदासाठी पात्रताधारक उमेदवार उपलब्ध आहेत व त्यांना संधी देऊन कार्यक्षम मनुष्यबळाची निर्मिती करणे आवश्यक आहे. याकरिता दिनांक 4 एप्रिल 15 रोजीच्या शासन निर्णयानुसार सेवानिवृत्तीचे वय हे 60 वर्षेवरून 62 वर्षे वाढ करण्याबाबत घेण्यात आलेल्या निर्णयाचा फेरविचार करण्याची बाब राज्य शासनाच्या विचाराधीन होती. सदर शासनाच्या निर्णयानुसार राज्य शासन सेवेतील कृषी विद्यापीठामधील संलग्नित तसेच अनुदानित महाविद्यालयामधील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापकानुसार 62 वर्षे वयावरून 60 वर्षे करण्यात येत आहेत. आता परिणामी असे सर्व अध्यापकीय कर्मचारी ज्या महिन्यात वयाने 60 वर्षाचे होतील त्या महिन्याच्या अखेरच्या दिवशी मध्यान्होत्तर सेवेतून निवृत्त होतील आणि ज्या अध्यापकीय कर्मचाऱ्यांची जन्मतारीख महिन्याच्या 1 तारखेला असेल ते अध्यापकीय कर्मचारी 60 वर्षे वयाचे होतात मागील महिन्याच्या शेवटच्या दिवशी मध्यान्होत्तर सेवानिवृत्त होतील. राज्य शासनाच्या कृषी व पदवी विभागाच्या दिनांक 4/15 शासन निर्णयानुसार अध्यापकीय कर्मचाऱ्यांची सेवानिवृत्ती वयोमर्यादा 60 वरून 62 वर्षे केल्याने निर्णयाचा लाभ घेतलेले आहे. असे 62 वर्षावरील अध्यापक कर्मचारी वयाची 62 वर्षे पूर्ण होतात सेवानिवृत्ती होतील असा निर्णय देण्यात आलेला आहे. हे त्याचा शासन निर्णय आहे. मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय मित्र, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्या की कॉमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. मित्र, तुम्ही व्हिडिओ खूप बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, हीच तर फार मोठी अडचण आहे. तर चला परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.